माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माधव निर्मळ यांना बाबरी मुंडेच पाडणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये अपक्ष उमेदवार असलेले महादेव निर्मळ व बाबरी मुंडेच हे परस्परांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव विधानसभेमध्ये ओबीसी मतदारामधून ओबीसीचा उमेदवार विजय होईल अशी अपेक्षा वाटत असतानाच आता माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत पाहण्यास मिळत आहे. निर्मळ विरुद्ध मुंडे अशी लढत आपल्याला माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होत असताना पाहण्यास मिळत आहे. या दोघांपैकी एकाने माघार घ्यावी अशी आशा देखील सर्व ओबीसी मतदारांना लागली होती, परंतु दोघांनाही आपण विजय होतील अशी आशा असल्यामुळे दोघे देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असल्यामुळे आता शेवटच्या टप्प्यामध्येच माधव निर्मळ यांचा पराभव हा बाबरी मुंडे यांच्यामुळेच होणार असल्याचं बोललं जात आहे. माधव निर्मळ यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली होती, परंतु आता ते बाबरी मुंडेंच्या प्रचारामुळे पिछाडीवर जाताना पाहण्यास मिळत असून आता बाबरी मुंडे हे माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या आघाडीवर असल्याचे प्रचारामध्ये पाहण्यास मिळत आहे. माधव निर्मळ यांचा पराभव निश्चित होत असल्याचे देखील आता चित्र हळूहळू स्पष्ट होत असल्यामुळे बाबरी मुंडे यांच्यामुळेच माधव निर्मळ यांचा पराभव होणार असल्याचं देखील आता माजलगाव विधानसभेच्या मतदारसंघातील ओबीसी मतदारातून बोलले जात आहे. माजलगाव विधानसभेचा भावी आमदार हा ओबीसीचा आमदार होईल अशी अपेक्षा सर्व बीड जिल्ह्यातील ओबीसी मतदारांना होती, परंतु आता माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये चित्र वेगळेच पाहण्यास मिळत आहे. माजलगाव विधानसभेच्या आखाड्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत होईल असं वाटत असतानाच आता ओबीसी विरुद्ध ओबीसी लढत असल्यामुळे ह्या ओबीसीच्या लढतीमध्ये माधव निर्मळ यांचा पराभव बाबरी मुंडेमुळे होणार असून या ठिकाणी तुतारी वाजणार असल्याचे चित्र असं स्पष्ट होत असल्यामुळेच ओबीसी दोन उमेदवारामुळेच मराठा उमेदवार असलेले तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले मोहन जगताप हे सहजरित्या माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय होणार असल्याचे बोललं जात आहे. खरंच माधव निर्मळ यांचा पराभव बाबरी मुंडे यांच्या उमेदवारीमुळे होणार आहे का, याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.